Amravati महानगर पालिका ने मनमानी करते महानगर के घरों के टैक्स करीब करीब डबल कर दिए हैं। निश्चित ही ये मसला जब्बर निषेध को निमंत्रण देगा। राजकीय रोटी सेकने वाले अपनी रोटी सेकेंगे तो आम जनता चक्की के दो पाटन के बीच पिसे जाएंगे। मनपा का कहना है उनकी आवक के साधन कम है, जो बढ़ाने के लिए ये कदम उन्होंने उठाया है। आइए सुनते हैं इस विषय में सामाजिक कार्यकर्ता अभिनंदन पेंडारी के विचार।
मी अभिनंदन पेंडारी आणि माझ्यासोबत आहे गोपाल पांडे. आम्ही व्हीनस पार्क सोसायटीमध्ये राहतो. आम्ही आतापर्यंत जो कॉर्पोरेशनने कर टॅक्स आधारून दिला त्याप्रमाणे आम्ही नियमित भरत आलेला आहो. करमध्ये कुठेही आजपर्यंत एकवीस बावीसपर्यंतचा कर आम्ही ते भरलेला आहे. आज आम्हाला एक नोटीस बजावण्यात आली की हा कर तुमचा वाढवून सत्तावन्न टक्के करण्यात आला आणि त्याची डबल रक्कम आम्हाला देण्यात आली. त्याची कॉपी आमच्याजवळ आलेली आहे. त्या कॉपीप्रमाणे आम्ही त्यांना कळवलं की बुवा ही जे टॅक्स लावले तुम्ही हे कोणत्या पद्धतीनं लावले, आम्हाला थोडंसं समजून सांगा. आत्ताच करोना झालेला आहे. करोनामध्ये सगळे दुकानं आणि धंदे चौपट झालेले आहेत आणि नोकऱ्याही गेलेल्या आहेत. आम्ही सिनियर सिटीजन माणसं सिनियर सिटीजन माणसं असताना एवढा मोठा टॅक्स एकदम कुठून भरायचा? एकदम त्याची उचल जे केली आहे कॉर्पोरेशननी एकदम डबल केलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे बाय क कोण्या पद्धतीनं तुम्ही हा कर लावला, कोणत्या ॲक्टप्रमाणे लावला, तुमचा जो अधिनियम क्रमांक आठ आहे त्याप्रमाणे आम्हाला त्याची सविस्तर माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या टॅक्स भरायला सोयीस्कर जाईल. नाहीतर तुम्ही पुन्हा दंड आकारता. तर ही जर का माहिती आम्हाला मिळाली तर आम्ही त्याच्यावर टॅक्स भरायला तयार आहे.